या ठिकाणी जळगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी GS ground हे आहे जिल्हा परिषदचं आणि या ठिकाणी एक प्राथमिक शिक्षक आहे गिरीश कुंदन तायडे, हे म्हणता माझी 16 वर्ष नोकरी झालेली आहे आणि अचानक यांचा पगार बंद करून टाकला. यांनी काही सूचना दिली असतील की शिक्षकाचे जे काही ग्रॅज्युएशन झालं त्याप्रमाणे त्याला विषय द्यावा शिकवण्यासाठी, त्यांचा अचानक पगारच बंद करून टाकला. आता तुम्ही सांगा, 16 वर्षानंतर जो माणूस काही नोकरी करून 10-15 हजार रुपये घेत होता आणि त्याचं अचानक झालं तर त्याला किराणावाला बी उधार देणार नाही, त्याच्या पोरांना रिक्षावाला बी घेणार नाही, ही अशी अवस्था आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्याकडे एक विद्यार्थ्यांचे पालक आहेत, हा साबळे, यांचं असं म्हणणं आहे की माझ्याकडे पैसे नव्हते, माझ्याकडे जी काही वर्षाची कमी होती बापाच्या आजारात गेली, तर मला फी भरल्याशिवाय मुलीला ॲडमिशन दिली नाही आणि मुलीचं शिक्षण थांबवून घेतलेलं आहे, म्हणजे तिचं एक वर्ष वाया गेलं. आता या शहरामध्ये जिथं हे तायडे उपोषण करतायत शिक्षक, त्यांच्या समोरच गिरीश महाजन इथले मंत्री, त्यांचं कार्यालय आहे गिरीश महाजन. आणि आज सुदैवाने या ठिकाणी आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे जळगावला आलेले आहेत. आणि कशासाठी आलेले आहेत? म्हणजे आम्ही शिक्षक आमदारसाठी माणूस उभा केलेला आहे, तुम्ही त्याला मतदान करा. म्हणजे या एकनाथ शिंदेला आणि गिरीश महाजनला गुलाबरावला आणि त्या अनिल पाटीलला मतदान पाहिजे आणि त्यांचा शिक्षक जो कोणी ठोंबे असेल त्याला आमदार म्हणून मतदान करा. पण या ठिकाणी गिरीश महाजन इथं अनेक वेळा येतात जातात, समोरच कार्यालय, त्या गिरीश महाजन यांना हे मंडप दिसू नये का? का रे बाबा, तुझा काय प्रश्न आहे? इनफॅक्टमध्ये हा जर माणूस कुंदन तायडे चुकीचं काम करत असेल, गिरीश कुंदन तायडे, तर ठीक आहे, आपण त्याला शिक्षा देऊ. पण तो जर समजा रोजीरोटीसाठी लढत असेल तर गिरीश महाजन तुम्हाला दखल देणं आवश्यक आहे. एकनाथराव शिंदे तुम्हाला दखल घेणं आवश्यक आहे. एकनाथराव शिंदे तुम्ही या ठिकाणी भेट दिली पाहिजे होती, कारण तुम्ही मत केव्हा मागितले पाहिजे? जेव्हा तुम्ही शिक्षकांचे काम कराल. आणि इथे शिक्षक तो उपोषण करतोय, पगारासाठी बोंबलतोय, तो पालक त्याच्या मुलीचं शिक्षण गमवून बसलाय. तुम्ही एकीकडे म्हणता की काय म्हणता, लेख वाचवा आणि लेख शिकवा. अरे तो माणूस काय शिकवेल? जर समजा 5-10 हजारासाठी त्याच्या पोरीला त्यांनी शाळेत येऊ दिलं नाही, अशी जर ती शाळा असेल, काय त्या शाळेचं नाव? Orient State English Medium School.
Orient English Medium
बघा नाव किती ओरिएंट शब्द वापरला आहे, ओरिएंट म्हणजे काय असा. तर मला काय म्हणायचं माहिती का की शिंदे साहेब, एकनाथराव शिंदे असो की गिरीश महाजन असो, गुलाबराव, तुम्ही चुकीचं काम करीत आहात. तुमची वैधानिक जबाबदारी आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या ज्युरिडिक्शनमध्ये जर समजा तुम्ही इथं याची दखल घेत नसाल आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जळगावला आले असताना त्यांच्या भेट होत नसाल, तुम्ही आमदार बनण्याच्या लायकीचीच नाही आहे, मंत्री बनण्याची तर बिलकुलच तुमची लायकी नाही, शून्य आहे. आणि तुम्ही कोणाचं मत मागता रे, कोणाचं मत मागता रे? शिक्षकांचं पहिल्याने काम तर करा.
या तुमच्या सगळ्या याच्यामध्ये खाजगी शाळांमध्ये असा भ्रष्टाचार चाललेला आहे आणि बिचारा जो शिक्षक ग्रॅज्युएट असतो, पोस्ट ग्रॅज्युएट असतो आणि त्याला किराणा दुकानावर, दारू दुकानावर काम करून तसं लावून ठेवतात आणि केव्हाही सोडतात. अरे काय एकनाथ शिंदे, काही वाटते का तुम्हाला? अरे काय गिरीश महाजन, काय केसरकर, आणि तुम्ही कशाला मंत्री बनले रे? तुम्ही एक ही कामं करू नका. तुम्ही या राज्याचं नुकसान करीत आहात, तुम्ही या प्रजेचे शत्रू आहात. तुम्हाला म्हणजे लोकांनी निवडून पण देऊ नये आणि मंत्रिपद तर मुळीच मिळू नये असं माझं म्हणणं आहे बुवा.